पालीहून रायगडी आलेले महाराज गडाच्या दक्षिण बाजूला असलेल्या दारूकोठारासमोर मांडलेली तोफांची भांडी निरखीत निळोपंतांना म्हणाले, फरांसीसांच्या वकिलानं शब्द दिला शब्द पाळला पेशवे? जी. आताशीचा बारदानाही त्यांनी पावता केला आहे. निळोपंतांनी अधिकचा तपशील दिला. पन्हाळ्यावर भेटलेल्या फ्रेंच वकील लेफेबेरने आपल्या दरबारी शिफारस करून तोफा व दारुगोळा रायगडी पाठवण्याची व्यवस्था केली होती. मुहूर्त बघून या भांड्यांचं पूजन करून घ्या पंत. कसल्यातरी विचारात गढलेल्या महाराजांनी घोड्याचे थोपटावे तसे गाड्यावरच्या एका तोफेचे पाटवान थोपटले. दारूकोठाराची बंदिस्ती नजरेखाली घालून ते निळोपंत जोत्याजी केसरकर, येसाजी कंक यांच्यासह बालेकिल्ल्याकडे निघाले. निळोपंतांनी एक महत्त्वाचा निरोप त्यांच्या कानी घातला. कर्नाटकातून हरजीराजांचा हरकारा आला आहे. प्रांताच्या कारभारासाठी हरजींना पावलोपावली रघुनाथपंत हणमंत्यांना सल्ला विचारण्याचा प्रसंग येतो. हणमंते कोठीबंद असल्यानं. निळोपंत अर्ध्यावरच थांबले. छत्रपती रुकले. त्यांनी विचारले, काय उपाय आहे यावर हरिजींचा पंत? लगबगीने पेशव्यांनी हरजींचा बेत छत्रपतींच्या समोर ठेवला. ते म्हणतात, हणमंत्यांकडील दफ्तरी कागदपत्र ते सर्व जप्तीनं हस्तगत करण्याचा हुकूम व्हावा. महाराज विचारात पडले. रघुनाथपंतांचा कर्नाटकाचा कारभार चोख होता. फक्त कटाच्या घालमेलीच्या वेळी त्यांनी काही धरसोडी दाखवली होती. तसे केल्याने नतीजा काय पावतो एवढे कळण्याएवढी शिक्षा त्यांना झालीही होती. निर्णय देत महाराज म्हणाले, पंत, हरजीराजांना कळवा, रघुनाथपंतास मुक्त करून कर्नाटकाच्या मुजमुची अखत्यारी त्यासच पुन्हा सुपूर्द करावी. कागदपत्रे बोलतात ते त्यांच्या कलमबाज धन्याच्या इशारतीवर. ते तसेच बोलते करून चालवावे. माणसे चुकतात, पण दुरुस्त करून घेणाऱ्यानं चुकून नाही चालत. अपेक्षा नसलेला निर्णय ऐकून निळोपंतांनी नेटके असलेले उपरणे पुन्हा नीट करीत रुकार भरला, जी. कंककाका, हंबीरराव केव्हासे फिरतात वऱ्हाडातून माघारी? आम्ही वाट बघतोय त्यांची. रामराजांच्या लग्नाच्या विचाराने छत्रपतींनी येसाजींचा माग घेतला. जी. परतीच्या वाटवर हाईत सर लष्कर. चार आठ दिवसात गड चढावत ते. झडते मुजरे स्वीकारीत महाराज खासेवाड्याच्या सदरेला आले. तिथे खंडोजी, प्रल्हादपंत, खंडेराव पानसंबळ आदी बांदल मावळातून आलेला दीपाई बांदल या बाईचा नातू शंकराजी अशा आसामी होत्या.
शंकराजी खास वजेने छत्रपतींना भेटण्यासाठीच आला होता. तो कमरेत लवून बैठकीवर बसलेल्या साहेबस्वारींना म्हणाला, सरकार, आमच्या आजीला थोरल्या धन्यानी दिल्या दिल्याली मौजे परहेरची देणगी काही लाभत नाही. चोळी लुगड्याची देण हाय ती. पाणी सोडावं का आम्ही त्याच्यावर? त्रासल्या चर्येने त्याने हातातील कागदपत्रांची थैली पुढे होत महाराजांच्या पायांजवळ ठेवली. मान खाली घातली. शंकराजी दिपाई बांदलाचा नातू होता. त्याच्या बापाने रायाजीने थोरल्या स्वामींनी जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांवरच्या दोन वेळा केलेल्या चालीत मोलाची कामगिरी केली होती. त्यासाठी मेहर होऊन मौजे परहेरचे इनाम दिपाईला चोळी लुगडे म्हणून खुद्द आबासाहेबांनी बहाल केले होते. शंकराजीने पायांशी ठेवलेल्या थैलीवर टाकलेली नजर तशीच उचलून महाराजांनी खंडोजींना दिली. तत्परतेने पुढे होत त्यांनी थैली उचलली. आतील कागदपत्र बाहेर घेऊन ते पडताळू लागले. बांदल, सुमार असा. आबासाहेबांनी दिला शब्द पाळू आम्ही. महाराजांनी शंकराजीला धीर दिला. अंदाजासाठी चिटणीस खंडोजींच्याकडे बघितले. या अस्सल सनदा आहेत स्वामी, थोरल्या स्वामींच्या शिक्के दस्तुराच्या. खंडोजींनी रुजवात दिली. महाराजांनी शांतपणे शंकराजीला विचारले, कसली तकलीफ आहे तुम्हास बांदल? जी, मावळाचं कारभारी गोपाळरायाजी ह्यो कागद मानाय तयार नाहीत. नवं आण म्हणत्यात. शंकराजीने अडचण सांगितली. काय? महाराजांची भिवई चढली. खंडोजींना तत्काळ आज्ञा मिळाली. चिटणीस, गोपाळरायाजींना कलमी समज द्या. बांदल आम्हास जातीने भेटले. कागदांची रुजवात दिली आहे. कैलासवासी स्वामींनी मौजे परहेर दिपाईस चोळी लुगडे म्हणून इनाम दिले आहे. ते औलाद अफलाद तसेच चालविणे. ताज्या सनदेची उचूर न करीत जाणे. फिरून काडीचा बोभाट येईल तो जमेस नाही. मान डोलवून खंडोजींनी रुकार भरला. शंकराजीची चर्या मिळशल्या न्यायाने उजळून आली. धन्यांची मेहरबानगी म्हणत तो मुजरा देऊन निघून गेला. महाराज, बऱ्हाणपूरला ठाण झाल्या गनिमानं नांग्या पसरायला सुरुवात केली आहे. महत्वाची बाब पुढे घेत प्रल्हादपंत क्षणभर थांबले. कानी पडेल ते ऐकायला सिद्ध असलेल्या महाराजांनी त्यांच्यावर नजर जोडली. चौदा हजार स्वारांच्या दिमतीनं बऱ्हाणपूरहून कूच झालेला हसन अली खान तळकोकणचा रोख धरून मजलांनी येतो आहे. संगतीत त्याचा मजला हुसेन आहे.
सांगितल्या चालीवर महाराजांचे ऐकण्यासाठी प्रल्हादपंत थांबले. विचारात गढलेले स्वामी बघून दुसरी वार्ता बोलावी की नको या विचारात ते पडले. बोला प्रल्हादपंत. आम्ही सारे समजून आहोत. नाशिक पट्ट्यात शाबदी खान मुल्हेरला पोचला आहे. मुल्हेरच्या किल्लेदार देवीसिंहाचा जोर घेऊन तो आमच्यावर साल्हेरीला भिडला आहे. आमचे रूपाजी त्याला हुलकावण्या देत हररोज त्याच्यावर छापे घालताहेत. बोलता बोलता महाराज बैठकीवरून उठले. शून्यात पक्की रोवल्यागत दिसणारी त्यांची नजर जसे समोरचे साल्हेर मुल्हेरच बघत असल्यासारखी दिसू लागली. येसाजी, निळोपंत, पानसंबळ, आवजी, प्रल्हादपंत सारेजण त्यांच्या या आगळ्या मुद्रेकडे बघतच राहिले. क्षणार्धात त्या मुद्रेवरच्या शोधक डोळ्यातले भाव पालटले. मान डुलवीत स्वतःशीच बोलल्यासारखे महाराज बोलले, औरंग याहून पसरत्या नांग्यांनी येणार हे हेरून आहोत आम्ही पंत. चिटणीस, आम्ही पुन्हा चाल घेऊ. या रास्त हिशोबानं त्यानं नगरचं ठाणं शहजादा अज्जम, मुनवर आणि किलीज खान यांची कुमक देऊन भक्कम केलं आहे. औरंग येतो आहे तो राजरोस वाजत गाजत हमला पुकारून. पण डोळ्यात चीड उतरलेले छत्रपती अस्वस्थपणे थांबले. कसला तरी पेच उकलण्यासाठी स्वतःत गुंतल्यागत झाले. भोवतीच्या आसामी समोर नसल्यासारखे एकलेच पायफेर घेऊ लागले. ते बघून न राहावलेले खंडेराव अदबीने म्हणाले, काही अडचण, जोखीम असेल तर हुकूम व्हावा धन्यांचा. खूप खोलवर मन टोकरत गेलेले महाराज ते ऐकून भान घेत म्हणाले, खंडेराव, कोंडाजी फर्जंद कुठं आहेत सध्यास? कल्याण भिवंडी भागात ते तुकोजी पालकरांच्या दिमतीत आहेत स्वामी. प्रल्हादपंतांनी तत्परतेने पूर्तता केली. प्रल्हादपंत, त्यांना तातडीनं रायगडी पेश घ्या, आमच्या भेटीस पाठवा. छत्रपतींनी एकांत घेण्यासाठी हात उठविला. यावेळी कोंडाजी कोंडाजींचीच याद का व्हावी हा विचार मनाशी घोळवीत प्रत्येक आसामी बाहेर पडली. गडाच्या आघाडी मनोऱ्यालगत असलेल्या शिळाबंद खलबतखान्याच्या कोनाड्यातील टेंभे ढणढणत होते. त्यांच्या तांबूस पिवळ्या उजेडात तीन मुद्रा उजळून निघाल्या होत्या. बाहेर थंडीने गारठलेली रात्र गड धरून पसरली होती. सरलष्कर हबशी हाताबाहेर गेला आहे. बैठकीवर बसले महाराज हंबीररावांना चिंतेने म्हणाले. त्यांच्यासमोर वीरमांडा घेऊन वऱ्हाडातून आलेले हंबीरराव आणि कल्याण प्रांतातून आलेले कोंडाजी फर्जंद बसले होते. कानात प्राण आणून ते आपल्या धन्याचा सल ऐकत होते.
उभा आपटा गाव जाळून गेला हबशी. नागोठाण्यात आपल्या कैदरयतेची नाकं छाटण्याएवढा माज भरला आहे त्यास. जंजिरा दर्यादोस्त झाल्याखेरीज आम्हास चैन नाही. कोनाड्यातील पेटते टेंभेच जसे महाराजांच्या डोळ्यात उतरले. ते ऐकताना मिशांचे कंगोल ताठरलेले हंबीरराव चटक्या चिडीने म्हणाले, आज्ञा करावी धनी. याच पावली भिडताव आम्ही जंजिऱ्याला. वऱ्हाडाची केली ती गत जंजिराची केल्याबिगर त्वाण दावाय दावाय येत नाही आम्ही. नाही मासाहेब, या दर्याच्या पाणसावजासाठी आम्ही तुम्हाला मोगलाईच्या तोंडावरून नाही काढू शकत या ऐन समयी. त्यासाठी कोंडाजींना याद घेतलंय आम्ही. छत्रपतींची नजर कोंडाजींवर खिळली. डोळ्यासमोर जंजिरा तरळत असलेले कोंडाजी जी म्हणत बसल्या जागीच सरसावले. कोंडाजी, तुम्ही खास हुन्नराचे. आबासाहेबांच्या सेवेत कुल साठ आसामींनिशी अजब चाल ठेवून पन्हाळा पाडलात तुम्ही. हे काम त्याहून जोखमीचं. पन्हाळा डोंगरी किल्ला, हा जलकोट. दर्याच्या लाटा हबशाच्या बसकणीत बोट शिरकू देत नाहीत. महाराज थांबले. त्यांचे डोळे कोंडाजींच्या कंगणी पगडीभर फिरले. पोटत्या टेंभ्यातली फुटती ठिणगी उसवून उठावी तसे कोंडाजी एकाएकी मांड मोडीत उठले. तिबारीचा मुजरा भरत दबक्या खरखरीत बोलीत ठाशीने म्हणाले, घेतला ह्यो पानकोटाचा झडा आम्ही खंडोबाच्या अनभाकीनं धनी. ह्या कोंडाजीचं पाय हापशाच्या बसकटीवर पडलं म्हणून खातर धरावी. दारवंच्या कोटारा बराबर जंजिऱ्याचा भंडारा दर्यावर उधळूनच पायधूळ घ्याया येऊ आम्ही. तळपत्या डोळ्यांच्या कोंडाजींनी झटकन लवून महाराजांच्या पायांना हात भिडवला. शाब्बास, भले फर्जंद. आमची हीच उमेद होती तुमच्याकडून. कोंडाजींना मानवस्त्र बहाल करण्यात आली. खलबतातून उठताना हंबीरराव कोंडाजींना जाणता सल्ला देत म्हणाले, जो काय माणूस चालीत घ्यायचा त्यो इमान इस्वासाचा उचला. दर्याच्या पाण्यावर हात मारतील असं ताट पवनीचं गडी निवडा.